नाशिक येथे गेल्या तब्बल 35 दिवसांपासून सुरू असलेले बियार्ड आंदोलन आज रुद्ररूप धारण करत आहे. वर्ग 3 आणि वर्ग 4 मधील कर्मचाऱ्यांना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं भरती न करता रोजंदारी पद्धतीनं कायम करण्याची मागणी आंदोलकांकडून करण्यात येत आहे. सरकारकडून वारंवार आश्वासने मिळूनही ठोस तोडगा न निघाल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. रोजगाराचा प्रश्न, कुटुंबाचा उदरनिर्वाह आणि भविष्याची हमी यासाठी हे आंदोलन सुरू असून कालांतरानं ते अधिक तीव्र झालंय. आज मोठ्या संख्येनं आंदोलकांनी ठिकठिकाणी एकत्र येत जोरदार घोषणाबाजी केली. प्रशासनाकडे ठोस निर्णय घेण्याची मागणी करत आंदोलन अधिक उग्र करण्याचा इशाराही देण्यात आलाय. स्थानिक पोलीस यंत्रणा सतर्क असून परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवलं जात आहे. नाशिककरांचं लक्ष आता या आंदोलनाच्या पुढील टप्प्याकडे लागलंय, कारण शासनानं तात्काळ निर्णय न घेतल्यास परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे. NASHIKKHABAR प्रतिनिधी राहुल वाघ.